आज सकाळी नागपूरवरून जाणारा गोवंश आणि कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात जाणारा गोवंश हा अकोला येथे जात असताना आपल्या बजरंग दलाच्या वाशिम मालेगावच्या कार्यकर्त्यांना काही फोन आले आणि ते तत्पर कार्यकर्ते धावून गेले. समृद्धीवर त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. अशा अनेक गाड्यापैकी एक गाडी आपल्या कार्यकर्त्यांच्या हाती लागली. सांगायचं तात्पर्य हे की मंगरूळ नगरातून सुद्धा, मंगरूळ शहरातून, तालुक्यातून आणि वाशिम जिल्ह्यातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणात गोवंशाची तस्करी होत आहे. हा गोवंश अकोल्याला नेऊन कत्तल केला जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या आपल्या या शासनामध्ये आणि अशा मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तल होत आहे, ही लाजीरवाणी बाब आहे. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या चोरी होतात त्या त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी कॅमेरे लागले आहेत त्या ठिकाणी ते कॅमेरे चालू करावे. जसं मंगरुळनाथ तिथे आठवडी बाजारातले कॅमेरे फार आवश्यक आहे. आम्ही मागे सूचनासुद्धा केली पोलीस स्टेशनला, परंतु ते कॅमेरेसुद्धा सुरू झालेले नाही आहेत. पोलीस प्रशासनाने जर लक्ष घातलं तर एक सुद्धा गोवंश कत्तल होऊ शकत नाही. उत्तर प्रदेशामध्ये योगी शासन आहे, तिथे कुठल्याही प्रकारची गोवंश कत्तल होत नाही. त्याचं काय कारण आहे? नागरिक जागरूक आहे, पण राजाही जागरूक आहे. इथं बंधूंना अशी परिस्थिती आहे की आपल्या सगळ्यांना जागृत होण्याची गरज आहे आणि प्रत्येकाने ज्यावेळी आपल्याला जेव्हा अशी गाडी आढळते त्यावेळेस अटकाव केला पाहिजे आणि ती गाडी थांबवून तिला प्रश्न विचारले पाहिजे, ती पोलीस स्टेशनपर्यंत आणली पाहिजे. शेवटी कायदा जो काही करेल ते करेल निश्चितच, परंतु आपलं कर्तव्य आहे एक सामान्य नागरिक म्हणून, गोभक्त म्हणून आपण पोलीस स्टेशनपर्यंत ती गाडी आणली पाहिजे, कार्यकर्त्यांच्या निदर्शनास ती गाडी आणून दिली पाहिजे आणि तिच्यावर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जर अशा प्रकारची कारवाई होत नसेल तर मी सतीश उत्तमराव हिवरकर, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा म्हणून सांगू इच्छितो की जिल्ह्याभरातील विश्व हिंदू परिषद बजरंग दल एकाच वेळी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुका केंद्रावर आणि आमरण उपोषणाला हे कार्यकर्ते बसतील जर जिल्ह्यात हा प्रकार थांबत नसेल तर. आणि मंगरूळ शहर सांगायची लाज वाटते, मंगरूळ शहर तर हब करून ठेवलेलं आहे या सगळ्या गोवंश कत्तलीसाठी.
सगळ्या पोलीस खात्याच्या अधिकारावर केस भरून टाक.
इथून फार मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी होत आहे आणि अकोल्याला इथून गोवंश जातो, रात्री चोरीला जातो.
तू भरत नसेल तर मी भरतो. काय छटला होते का?
त्या गोवंश ज्या मोकळ्या गायी असतात त्या गायींना काहीतरी खायला टाकल्या जाते. ती गाय ती ब्रेड वगैरे जे काय असते ती खाते आणि ती बेहोश होते आणि ती गाय नंतर त्या गाडीत भरल्या जाते आणि सकाळी 4च्या पूर्वी अकोल्याला नेऊन ते कत्तल होते. आणि अशा प्रकारे जर गोवंश कत्तल होत असेल तर निश्चितच बंधूंनो, तुम्हा आमच्यासाठी, सगळ्या हिंदूंसाठी लाजीरवाणी बाब आहे. गाय आम्हाला केवळ उद्या खेळण्यात दाखवायसाठी राहील अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सर्व गोभक्तांना मी आवाहन करतो की किमान आपल्याला जर अशा गाड्या आढळल्या तर कार्यकर्त्यांच्या आणि पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्याव्या आणि त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपण तिथे ठिय्या मांडावा. धन्यवाद. जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. हर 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 जय गोमाता.
या आठवड्यातलं हे प्रकरण किती आहे?
गेल्या माझ्या माहितीनुसार गेल्या महिन्या 2 महिन्यात अनेक तक्रारी आपल्या पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये अनेक मुस्लिम गोपालक सुद्धा आहेत, ज्यांच्या मुस्लिम भागातून सुद्धा काही चोरी गेलेल्या आहेत. म्हणजे आज हिंदू परिसर तर सेफ नाहीच आहे, इकडे तर जर काही मोकळ्याच केलेल्या आहे, काही दिसायला तर म्हणजे तयार नाहीत आपल्याला, परंतु मुस्लिम परिसराला सुद्धा गायी ह्या चोरीला चालल्या मोठ्या प्रमाणामध्ये. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि त्यांना कडक कारवाई करून याच्यावर जो काही नियमानुसार जो काही कारवाई करता येईल ती कारवाई करावी.